बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्वाची बातमी. काश्मीरमधल्या पहलगाम हल्ल्याप्रकरणी मोहन भागवत सरसंघचालक यांनी एक मोठं विधान केलेलं आहे. रावणाला मारण्याशिवाय रामाकडे पर्याय नव्हता असं मोहन भागवत म्हणाले. जगात एकच धर्म आहे आणि तो म्हणजे मानवता, त्यालाच आपण हिंदू असं म्हणतो असं मोहन भागवत यांनी म्हटलंय. ते मुंबईतल्या एका कार्यक्रमात बोलत होते. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये पर्यटकांना गोळ्या घालण्यात आल्या आणि त्यावर त्यांनी भाष्य केलंय. लढाई ही धर्माची आणि अधर्माची आहे, धर्म विचारून मारलं गेलं, हिंदू असं कधीही करणार नाहीत असं भागवतांनी म्हटलंय. रावण त्याचं मन बुद्धी बदलायला तयार नव्हता, दुसरा उपायच नव्हता. रावण सुधरायला पाहिजे म्हणूनच रामानं त्याचा वध केला असं मोहन भागवतांनी म्हटलंय.
आत्ता जी लढाई चालू आहे ना, ती पंथ संप्रदायांची लढाई नाही आहे. पंथ संप्रदायांचा आधार आहे. लढाई आहे धर्माशी अधर्माची आहे. म्हणून आपल्या जवानांनी कधी किंवा आपल्या इथल्या लोकांनी कधी कुणाचा धर्म विचारून त्याला मारलं नाही, पण काल ज्या कट्टरपंथ्यांनी उत्पा उत्पात केला त्यांनी धर्म विचारून मारलं. हिंदू असं कधीही करणार नाही, पण आपल्या संप्रदायाचा चुकीचा अर्थ लावणारे कट्टरपंथी असं करतील. म्हणून देश बलवान पाहिजे. आपल्या मनात दुःख आहे, सगळ्यांचंच अंतःकरण जड आहे, सगळ्या परिवारजनांच्या दुःखात आपण सहभागी आहोत, पण आमच्या मनात क्रोधही आहे आणि तो असला पाहिजे. कारण असुरांचं निर्दालन जर व्हायचं असेल तर अष्टादश भुजांची ती शक्ती ती असलीच पाहिजे. चांगलेपणा दुरुस्त करायचे जे सृष्टीचे मार्ग आहेत त्याच्यात एक मार्ग असा समजावून देण्याचा असतो, म्हणजे अनुभव येतात, निर्णय, त्यातून मनुष्य शिकतो, सुधारतो स्वतःला. काही लोक असे असतात थोडे, ते नाहीच सुधरत, कारण जे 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 शरीर मन बुद्धी त्यांनी धारण केली आहे त्याच्यात आता परिवर्तन शक्य नाही. रावण शिवभक्त होता, वेदशास्त्र संपन्न होता, सगळं काही होतं. एक चांगला माणूस बनायला जे त्याच्यापाशी पाहिजे ते सगळं रावणाजवळ होतं, परंतु जे शरीर मन बुद्धी त्याचं त्यांनी धारण केली किंवा बनली त्याची, ती बदलायला तयार नव्हती. दुसरा उपायच नव्हता. रावण जोपर्यंत हा देह सोडत नाही आणि दुसरा जन्म घेत नाही तोपर्यंत तो सुधारणार नाही. त्यामुळे रावण सुधारायला पाहिजे म्हणून रामाने त्याचा वध केला.